नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवडमधील इच्छुकांशी संवाद साधत आहोत. आता फुगेवाडी, कासारवाडी, दापोडी हा जो मतदारसंघ आहे, प्रभाग क्रमांक 30 या मतदारसंघातून जे इच्छुक उमेदवार आहेत मनोज वाखारे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मनोज, आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार मनोजजी. गेले 20-25 वर्ष सामाजिक कार्यामध्ये, राजकीय ह्याच्यामध्ये ते पडत नाहीत, पडद्यामागून काम करतात. बऱ्यापैकी लोकसभा, विधानसभा निवडणुकीमध्ये ते प्रचाराची धुरा सांभाळतात त्या परिसरातली. परंतु ते त्यांचं सगळ्यात मोठं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की कुठल्याही पक्षाच्या राजकारणामध्ये पडण्यापेक्षा तटस्थपणे राहून जी जी समाजाची कामं असतील ती करायची. त्या फुगेवाडी परिसरातील फ्लडलाईनचा विषय तो त्यांनी उचलला होता, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. शेतकऱ्यांचा प्रश्न उचलला होता, पाणी पुरवठा त्या भागातला, त्याच्याविषयी सुद्धा त्यांनी आंदोलन केलं होतं. पण जितकं जमल तेवढं आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी बऱ्यापैकी तिथले प्रश्न सोडवलेले आहेत. प्रत्यक्ष कुठे सत्तेमध्ये त्यांचा तसा सहभाग नसतो. आमदार अण्णा बनसोडेचे कार्यकर्ते म्हणून सुद्धा त्यांचा एक तो परिचय आहे. आणि ते स्वतः MA English, उच्च शिक्षित मतदार, उच्च शिक्षित नगरसेवक आपल्या महापालिका सभागृहात यायला पाहिजे, ते आमचं प्रामाणिक मत आहे. त्यापैकी ते एक आहे. MA इंग्लिशमध्ये आणि ते MPM मॅनेजमेंटची डिग्री त्यांनी घेतली आहे आणि Pimpri Chinchwad पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये गेले 20 वर्ष इंग्रजीचे ते लेक्चरर आहेत. अशी मंडळी सभागृहात असली पाहिजेत असं फार या शहरातल्या सर्वसामान्य सुशिक्षित वर्गाचं फार मत आहे. जे करदाते आहेत त्यांना वाटतं की या महापालिकेच्या सभागृहामध्ये किमान पदवीधर, द्विपदवीधर, डॉक्टर, इंजिनियर, वकील अशी मंडळी त्यात यायला पाहिजे. दुर्दैव असं आहे की ती येत नाहीत, गुन्हेगारांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. म्हणून जे मला सांगा पहिलं, Pimpri Chinchwad शहराच्या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे
Pimpri Chinchwad जसं पाहिलं आपण की आशिया खंडात सगळ्यात नंबर 1 अशी आपली महानगरपालिका होती, पण आज दुर्दैव आपण जर बघितलं तर तिचा नंबर खाली आलेला आहे. म्हणजे जे विकासाचं राजकारण आदरणीय लक्ष्मण भाऊ असताना होतं किंवा त्याच्या आधीच्या जे राजकारणी होते त्याच्या माध्यमातून जोमानं झपाट्यानं विकास होत गेला होता, तो टेम्पो कुठेतरी मला वाटतं चुकतोय. कोणता पक्ष कुणाबरोबर जातोय, कोणता व्यक्ती कुणाचा सपोर्टर आहे हे काही कळायला मार्गच राहिलेला नाही. सगळी अशी गुंतागुंत झालेली आणि त्याच्यामुळे काय झालं की विकास कुठेतरी मागं पडत चाललाय असं वाटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रशासकाच्या काळात प्रशासनावरती कुणाचा ताबाच राहिलेला नाही, त्यामुळं कुणाची कामं होत आहेत, कुणाची होत नाही, भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात झालाय. त्यामुळे सगळे अशी खूप अशी आशावादी चित्र Pimpri Chinchwad महानगरपालिकेचं सध्या तरी दिसत नाही.
तर ते आशावादी होण्यासाठी आता चांगला काल सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की निवडणुका घ्या, तर त्या माध्यमातून आता येणाऱ्या काळात ते होईल अशी आपल्याला सगळ्यांना अपेक्षा बाळगायला काय हरकत नाही.
तुम्ही कोणता पक्ष, डावा उजवा, तुमचं नेमकं कसं काय? भाजपच्या बाजूने आहे, राष्ट्रवादीच्या बाजूने आहे, शिवसेनेच्या बाजूने आहे, कुठे नेमकं, काँग्रेसच्या बाजूने आहे? कारण फुगेवाडी म्हटलं होतं छोटं पॉकेट. मला पहिले एक सांगा, फुगेवाडी हा जो प्रभाग क्रमांक 30 आहे त्याची साधारण परीघ कसा आहे, त्याची हद्द कोणती कोणती आहे?
प्रभाग क्रमांक 30 म्हटलं तर 20 पासून पूर्ण संपूर्ण दापोडी, संपूर्ण फुगेवाडी, कुंडलनगरमध्ये असलेल्या आई माताजी मंदिराच्या मागचा भाग, जसं सोसायटी कॉलनी आहे तो भाग, त्यानंतर कासवडीतील रेल्वे गेटाखालचा भाग, ते शंकरवाडीचं शंकराचं टेम्पल या परिसरातला संपूर्ण भाग या प्रभाग क्रमांक 30 मध्ये येतो.
अच्छा, त्याच्यामध्ये तिथल्या समस्या काय आहेत नेमक्या? आता इथं आपण ऐकलं भरपूर, यापूर्वी नगरसेवक होते, आता हे सगळं 3-4 टर्म आपण पाहिलं, तो नवीन प्रभाग झालेला आहे. तिथल्या नेमक्या समस्या काय? तुम्ही उभं राहणार म्हटलं तुम्हाला समस्या माहिती असेल काय?
जरूर सर, समस्या आव वाचून उभ्या राहिलेल्या आहेत. तुम्ही मांडाल तेवढ्या समस्या कमी आहेत. आता इथून मागच्यांनी काय केलं याच्यावरती मी बोलणार नाही, कारण तो माझा पिंडही नाही. पण आता जे आहे समोरची परिस्थिती, त्याला सामोरे जाऊन कसा विकास घडवून आणता येईल याच्या दृष्टिकोनातून महत्वाचा प्रश्न मला मांडायचा आहे. सगळ्यात महत्वाचं, इथले रस्ते पाहिले, इथली ड्रेनेज व्यवस्था पाहिल्या किंवा इथल्या पाण्याच्या व्यवस्था पाहिल्या, ज्या डोमेस्टिक लेवलची कामं जी नगरसेवकांनी करणं अपेक्षित आहे त्या सगळ्यांचा तुथडा साहेब झालेला आहे.
बरोबर, म्हणजे
म्हणजे आता मी तुम्हाला काल परवाचं एक उदाहरण सांगतो की ड्रेनेजमुळं पूर्ण घरात लोकांच्या पाणी जाते अशी परिस्थिती. तुम्ही फुगेवाडीच्या जर काही स्लम भागात आला तर तुम्हाला दिसेल की संपूर्ण पाणी ड्रेनेजच्या घरात घुसते आणि वारंवार तक्रारी करून एखाद दुसरी तक्रार सुटते, पण सगळ्या समस्या सुटत नाही. मला तर येऊन पुढे जाऊन सांगावं लागेल की काही गोष्टींसाठी तक्रार सोडण्यासाठी आम्हाला आदरणीय अण्णा बनसोडे साहेब किंवा शंकरशेठ जगताप या आमदार साहेबांकडे जावं लागतं. त्यांचे फोन गेल्यानंतर ते प्रश्न सुटतात. म्हणजे अशी परिस्थिती आहे की अधिकारी स्वतःला पालिकेचे बाप समजायला लागले, मग त्यांच्यावर कुठलाच अधिकार आहे नाही. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा फुगेवाडीसारख्या छोट्या गावाला खूप मोठा संघर्ष करावा लागतो. तर आजची परिस्थिती ती अशी.
तुमचा दबाव नाही म्हणजे
दबावाचा म्हणजे दबाव द्यायला गेलं तर कोणीतरी कोणाचं तरी आर्थिक तडजोड त्याच्यामध्ये आहे की त्यांच्या मर्जीतल्या लोकांचीच फक्त कामं केली जातात, अशी परिस्थिती खूप आहे. जर मी तुमचा मर्जी सांभाळणारा अधिकारी असेल किंवा तुमचा ऐकणारा असेल तर तुमची कामं होतात, नाही तर होत नाही. ही परिस्थिती आहे.
तुमचा रस्त्यात झाला, ड्रेनेजचा झाला, आणखी काय प्रश्न आहेत तिकडे?
पाण्याची समस्या सगळ्यात मोठी.
पाण्याची का बरं? पाण्याचा मिळत आहे तिथे?
आता तुम्हाला सांगायला मला काय हरकत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. मी स्वतः बऱ्याच वेळा संत तुकाराम नगर मधली जी पाण्याची टाकी आपली, तिथं जाऊन त्यांचा तो मीटर आहे त्याचं प्रत्येक वेळेस स्क्रीनशॉट काढतो. म्हणजे आता समजा किती मीटर पाणी फुगेवाडीला गेलंय, किती मीटर पाणी कासरवाडीच्या भागात सोडले, दापोडीचं सोडले.
त्याच्यातून लक्षात येतं.
तर त्याच्यातून लक्षात येतं की फुगेवाडीतल्या हक्काचं पाणी 1.5 ते 2 मीटर नेहमी मारलं जातं. त्यांना विचारलं तर ते काय बोलत नाही. आता त्यातले काही काही लोकांची रिटायर लोक सुद्धा कामाला ठेवलेले, म्हणजे कुणाच्या तरी सांगण्यावरून सोडले. आता ट्रेंड असा आम्ही आतापर्यंत लहानपणापासून पाहतोय, नगरसेवकाची इलेक्शन जवळ आली की लोक पाणी लोकांचं थांबवतात. लोकांनी मला फोन केला पाहिजे, मग मी सांगितल्यानंतर त्यांना सांगणार पाणी सोड, मग ते पाणी सोडलं जातं. अशा प्रकारची काहीतरी परिस्थिती दिसते. त्यामुळे फुगेवाडीतला आत्ता सगळ्यात ज्वलंत प्रश्न पाणी पुरवठ्याचा प्रश्न. तुम्ही आजही जा, लोकांना विचारा, तुम्हाला सगळ्यात महत्वाचा प्रश्न चिन्ह पाण्यावर दिसेल. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा ड्रेनेजचा, की लोकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी जातं. रस्ते नाही आहेत, सगळीकडे रस्ते उखडलेले आहेत, झोपडपट्टीतले सगळे प्रश्न तसेच्या तसेच आहेत. म्हणजे विकासाच्या नावाला या प्रशासकाच्या काळात तर सगळा धुराळाच लागलेला आहे.
तुम्ही प्रश्न आता पाण्याचा प्रश्न तुम्ही सांगितला, तुमच्या भागातला सगळ्यात मोठा झोपडपट्टी फार मोठा परिसर आहे, तिथे एकूण मतदार, हा तुम्ही सगळे मतदारसंघ, तुमचा टोटल मतदार किती आहे तिथे?
संजय नगर फुगेवाडीमध्ये जवळजवळ 4800च्या दरम्यान मतदार आहे.
नाही, संपूर्ण तुमचं फुगेवाडीतून तुम्ही संपूर्ण प्रभागाचं सांगा मला.
सब लोकसंख्या जर विचार, प्रभागाची लोकसंख्या जवळजवळ 41,000च्या आसपास आहे.
41
त्याच्यातलं जर आपण मागच्या वर्षीचं जर कॅल्क्युलेशन पाहिलं 60%चं, तर जवळजवळ 28 ते 29 हजाराच्या दरम्यान मतदान होतं.
होतं.
त्यातला मेजर भाग हा दापोडीचा आहे. त्याच्या खालो दापोडीमध्ये सर 21 हजाराच्या जवळपास मतदान आहे.
दापोडीत किती आहे? 21. आणि कासारवाडी?
कासरवाडी जवळजवळ 11.5-12 हजाराच्या दरम्यान आहे आणि फुगेवाडी 6.5च्या दरम्यान आहे.
बरोबर. तुमच्या या संपूर्ण मतदारसंघात झोपडपट्टी किती आहे?
संजयनगर झोपडपट्टी आहे, सिद्धार्थनगर झोपडपट्टी आहे, पवार वस्ती SMS कॉलनीचा भाग तिथं झोपडपट्टी आहे. तर जर झोपडपट्टीचा भाग बघितला तरी आपण जवळजवळ 9-10 हजाराच्या घरात लोकसंख्या तिथं आहे, तिथे मतदार आहे.
त्यांच्या समस्या असतील ना, त्यांच्या समस्या.
त्यांच्या समस्या सर भरपूर आहे. आता सांगायला हरकत नाही की SRA सारखे प्रकल्प याआधी राबवले गेले पाहिजे होते साहेब, पण ते राबवले गेलेले नाही. मग त्याला राजकीय दबाव असेल किंवा कोणाच्या जागेंचे इश्यू असतील, कोर्टातल्या केसेस असतील, या बऱ्याच गोष्टी आहेत. आणि माझ्यासारख्या माणसाला जरूर वाटतं की लोकांचं लाईफस्टाईल कुठेतरी सुधारलं पाहिजे.
पण दापोडी SRA चालू होतं ना, दापोडीचा SRA प्रकल्प राबवणार होते सिद्धार्थनगरचा.
त्याच्यामध्ये परत काही राजकीय दबावामुळे त्याच्यातही प्रश्न पडले. आता मला तर वैयक्तिक असं वाटतं की माझ्या गावात संजयनगर सारख्या भागामध्ये SRA झाला तर सगळ्यांचं जीवनमान सुधरेल, सगळ्यांना फॅसिलिटी मिळते, जीवनमान लोकांचं सुधारणं. महानगरपालिका आपली स्मार्ट आहे, मग फुगेवाडीसारखा किंवा दापोडीसारखा किंवा कासरवाडीसारखा भाग का स्लम राहावा, तेही स्मार्ट झाले पाहिजे. त्यांचं जीवनमान कधी उंचवणार, त्यांचं लिव्हिंग स्टँडर्ड कधी उंचवणार, तर या दृष्टिकोनातून ते प्रकल्प छोटे छोटे महत्वाचे आहेत.
तुम्ही काय केलं त्यासाठी?
SRA प्रकल्पाच्या बाबतीत आता बऱ्याच वेळा प्रश्न मांडला, पण माझी जागा आहे किंवा मी त्या जागेला हरकत घेतोय अशा प्रकारचे प्रश्न येतात आणि लोक त्याला तयार होत नाही. SRAचा नियम जर पाहिला तर 70% त्या भागातल्या लोकांची अनुमती पाहिजे की आम्हाला SRA मध्ये जायचंय, पण ती काही लोकांच्या दबावामुळे ती होत नाही. तर अडचण तिथंच साहेब जास्त येते. तर भविष्यात त्यांचं काउन्सिलिंग करून किंवा त्यांना त्यातून तुमचं लिव्हिंग स्टँडर्ड सुधारण्यासाठी तुमच्याबरोबर तुमच्या आजूबाजूच्या लोकांचंही लिव्हिंग स्टँडर्ड सुधरेल अशी काहीतरी मध्यस्थी करून त्यांच्यात जागृती करण्याचा प्रयत्न आणि समाजातून ते SRA कसा राबवता येईल पुढे या पद्धतीचे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न नक्कीच असणार आहे.
तुमच्या याच्यामध्ये राजकीय परिस्थिती काय, तुमच्या प्रभागामध्ये राजकीय परिस्थिती काय आहे?
प्रभागामध्ये बघितलं तर अजितदादा पवार साहेबांचा होल्ड असलेला हा प्रभाग आहे आणि आताच्या काळात आपण कासारवाडी फुगेवाडीमध्ये पाहिलं तर भाजपचाही जोर चांगल्या प्रकारे वाढतोय. भाजपचंही लोकांचं काम या पद्धतीत चांगलं चाललेलं आहे. तर एकंदरीत परिस्थिती पाहिलं तर फाईट ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट आणि भाजप यामध्येच होईल असं दिसून येते चित्र एकंदरीत.
तुम्ही कुठे इच्छुक आहे?
साहेब, प्रामाणिकपणे सांगायचं म्हणलं तर माझं गाव आणि माझ्या गावाचे प्रश्न सोडवणं ही मी नेहमीच प्राथमिकता दिली. त्यामुळे सत्तेत असणाऱ्या महायुतीचं काम माझ्या गावाच्या माध्यमातून केलं. मग त्यामध्ये आदरणीय विजय शेठ जगताप साहेब असतील, त्यांनी मला सांगितलं की आपल्याला शंकर जगताप साहेबांच्या साठी ह्या भागात तुम्हाला प्रचार करायचा आहे. आम्ही तो केला. आदरणीय श्रीरंगप्पा बारणे साहेब यांनी आम्हाला बऱ्याच वेळा आमचे रेल्वेचे काही प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी आम्हाला मदत केली. त्यामुळे बारणे साहेबांच्या खासदारकीच्या वेळेसही आम्ही त्यांचा प्रचार केला. आणि आदरणीय महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे साहेब यांची नेहमीच कृपादृष्टी फुगेवाडीवर बऱ्यापैकी राहिलेली आहे, तर त्यांच्याही माध्यमातून आमची कामं झाली. मग पक्षपेक्षा व्यक्ती सापेक्ष आणि गावाचे प्रश्न कसे सुटतील, मग शेवटी गाव लोकांचे प्रश्न सुटणं महत्वाचे. कोणत्या पक्षाकडून झाले त्यापेक्षा ते प्रश्न सुटले याला आम्ही
कोणता पक्ष सोडवेल असं तुम्हाला वाटतं? राष्ट्रवादी सोडवेल का भाजप सोडवेल?
प्राथमिकता तर दोघांच्याकडून अपेक्षा आहेत आमच्या की राष्ट्रवादीने किंवा भाजपने या दोघांपैकी कुठली मंडळी आली आणि तो प्रश्न सोडवला तर ते आमच्याकडून त्याला वेलकमच असणार.
तुमचा आवडता नेता कोण? देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे?
अजितदादा पवार.
अजित.
कारण राजकारणात उतरलो तेव्हापासून आमचं घराणं सगळं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मानणारं होतं. त्यामुळं राजकारण उतरलो ते अजितदादा पवार यांना पाहूनच उतरलो. आणि योगायोगाने त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष कैलासवासी लक्ष्मणभाऊ जगताप हे होते आणि लक्ष्मणभाऊ जगतापांनीच आम्हाला संधी दिली की तुम्ही या, तुमचा अभ्यास चांगला आहे किंवा प्रश्न मांडण्याची पद्धत चांगली आहे. कदाचित त्यावेळेस भाऊंच्या मनात होतं की मी प्रवक्ता व्हावं, पण काय इंटरनल पॉलिटिक्स झाली ते माहीत नाही, पण भाऊंच्या काळातच मला अपेक्षाच होती की मला त्यावेळेस पक्ष प्रवक्ता पद मिळावं, पण योगायोगाने ते संजोग भाऊंच्या काळातही मिळाले नाही आणि योगेश भाईंच्या काळातही मला न्याय मिळाला नाही. चिटणीस पद किंवा उपाध्यक्ष पद देऊन काय फायदा नाही. मी बोलणार आहे, मी इंग्रजीचा लेक्चरर आहे, माझा फायदा माझ्या पार्टीसाठी किंवा गोष्टीसाठी मी प्रेझेंट करू शकतो प्रश्न तर तो व्हावा अशी इच्छा होती, पण ती झाली नाही. त्यामुळं यावेळेस जेव्हा पक्ष संघटनेसाठी मागणी केली त्यावेळेस मी कुठल्या प्रकारचा अर्ज भरला नाही, कारण माझा उपयोग आणि माझा उद्देश साध्य होत नसेल तर त्याचा काय उपयोग नाही.
मला इथं पिंपरी चिंचवड, तुम्ही लेक्चर आहात, 20 वर्ष इंग्रजीचे लेक्चर आहात, पिंपरी चिंचवडचा स्टेटस काय हो शैक्षणिक ह्याच्यामध्ये महापालिकेच्या दृष्टिकोनातून? महापालिकेच्या शाळा तुमच्या फुगेवाडी, कासारवाडी, दापोली तिन्ही ठिकाणी.
साहेब, बघितलं तर आपल्या महानगरपालिकेच्या सगळ्या शाळेंची पटसंख्या हा खूप मोठा गंभीर विषय. म्हणजे पटसंख्याच नाही, लोकांचा कल इंग्रजी माध्यमाकडे जास्त आहे. मग याच्या दृष्टीने शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी काही प्रयत्न झालेले दिसत नाही.
काय
दिसतच नाही साहेब. आता जरी सेमी इंग्लिश शाळा आली तरी ते जुन्या पद्धतीचे जर शिक्षक असतील, त्यांना जर ट्रेनिंग व्यवस्थित नसेल, जर त्यांचं स्किल डेव्हलप नसतील, तर ते मुलांचे स्किल काय सर डेव्हलप करणार? म्हणजे अपेक्षा काय असते की सेमी इंग्लिशचा जरी विद्यार्थी असला, दहावीचं शिक्षण झालं तर त्याला स्वतःला प्रेझेंट करता येईल किंवा स्वतःचं इंट्रोडक्शन करता येईल अशा पद्धतीने त्याला लँग्वेज बोलता आली पाहिजे किंवा त्या पद्धतीनं लिहिता आली पाहिजे. पण आज आपण असे पाहतो विद्यार्थी, आता मी काही शाळांमध्ये फिरतो काही कामांसाठी, जर आपण पाहिलं तर समजा एखाद्याला सांगितलं बाबा तू तुझ्या गायकवाड आडनावाचं स्पेलिंग लिही, GAI लिहायचं, तर विद्यार्थी GAE लिहितो. म्हणजे अशी परिस्थिती आपल्या महानगरपालिकेच्या शाळेत आहे. आणि एक इंग्रजीचा लेक्चरर म्हणून मला तर ते खूप शोकांकित वाटते. जर अशा पद्धतीचं शिक्षण आपण देणार आहोत, मग आयुक्त साहेब काय करतात? आणि एवढे भले मोठे पगार जर आपण शिक्षक वर्गाला देतो इथं, मग त्यांना ट्रेनिंग, त्यांचे स्किल डेव्हलप का होत नाही आणि त्यांना काहीतरी टाइम बॉन्ड ऍक्टिव्हिटी का देत नाही महानगरपालिका, की जेणेकरून शैक्षणिक सुधारणा होईल. मला प्रचंड आवड आहे की मला शिक्षण क्षेत्रात Pimpri Chinchwad महानगरपालिकेत कुठेतरी काम करायला संधी मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठीच आमची धडपड आहे.
मिळायला पाहिजे.
राजकारणात यायचा उद्देशच तो होता. कदाचित आदरणीय लक्ष्मण भाऊ जगताप यांची ती इच्छा होती की ते म्हटले होते की शिक्षण क्षेत्रात काम करणारा आणि इंग्रजीमध्ये बोलणारा माणूस आपल्या स्थानिक लोकांमध्ये कोणी दिसत नाही, तर म्हणून इथून पुढे तुला ते करावं लागणार आहे.
पाहिजे.
मला आजही त्यांचे ते शब्द आठवतात. पण दुर्दैवाने
नाही, ते झालं आता इतिहास झाला ते.
त्यांची शारीरिक परिस्थिती खालवल्यामुळं ते ड्रीम त्यांचं म्हणजे माझं पूर्ण झालं नाही. पण मला शिक्षण क्षेत्रातल्या कामासाठी तर खूपच आवडेल. म्हणजे Pimpri Chinchwad महानगरपालिकेत कुठे संधी मिळाली तर शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल करण्याची साहेब आवश्यकता आहे.
तुम्ही उमेदवारीसाठी भाजपकडे प्रयत्न केला की राष्ट्रवादीकडे प्रयत्न केला?
मी आदरणीय
ऑफर कोणाची आहे का?
ऑफर तर अजून तशी कोणाचीच नाहीये, पण मी दोघांनाही अप्रोच होतोय की जेणेकरून मला दोघा पक्षाकडून कुठेतरी संधी मिळाली तर नक्कीच आवडेल. पण जास्त कल आमच्या कार्यकर्त्यांचा आणि गावचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, कारण अण्णासाहेब बनसोडे यांचा आमच्या गावाच्या डेव्हलपमेंटसाठी बराच उपयोग होतोय आम्हाला. त्याच्यामुळं आता तुम्हाला सांगायला हरकत नाही, रेल्वे पुश ब्रिजचा जो विषय होता फुगेवाडीचा, जवळजवळ 13 कोटी त्याला निधी सँक्शन झाला.
काय उपयोग झाला?
तर त्या निधीमध्ये आदरणीय श्रीरंगाप्पा बारणे यांच्या माध्यमातून आम्हाला सेंट्रल रेल्वेच्या सगळ्या परमिशन मिळाल्या. संपूर्ण प्रकल्प प्रशासकाच्या काळात तो पूर्ण झाला.
कोणता कोण?
फुगेवाडी हिंदू स्मशानभूमी आणि मुस्लिम दफनभूमीकडे जाण्यासाठी रेल्वे ट्रॅक ओलांडून जावं लागायचं, पण आता परिस्थितीत तो भूमिगत केलाय, तो पुश ब्रिज सँक्शन झाला.
हा, आता तो भूमिका.
तर जवळजवळ 13 कोटी त्याला सँक्शन झाले पैसे.
अच्छा.
महानगरपालिकेत प्रशासकाच्या काळात निधी मंजूर झाला. तो निधी मंजूर करण्यासाठी या दोन्ही बलाढ्य व्यक्तींचा खूप सपोर्ट मिळाला. सगळ्यात मोठी अडचण होती की रेल्वेची परमिशन, या कामासाठी रेल्वे परवानगी. श्रीरंगाप्पा बारणे साहेबांनी तो खूप मोठा प्रश्न आमचा सॉल्व्ह केला की गावाच्या लोकांच्या प्रयत्नानं तिथे यश आलं की दुबे मॅडम ज्या आहेत रेल्वेच्या, त्यांच्या मार्फत तो आपल्याला परवानगी सगळ्या मिळाल्या. त्याच्यानंतर तो जो काय पालिकेकडून जो नेहमीचा फॉलोअप आहे या बाबतीत आम्हाला अण्णा बनसोडे साहेबांची खूपच मदत झाली. तर दोघांचाही.
याच्यात एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही मागे पूररेषेचा प्रश्न उचलला होता, मला आठवते 7-8 वर्षापूर्वी. तुमची फुगेवाडी पलीकडची जी भाग आहे, नदीच्या पलीकडे, पवना नदीच्या पलीकडचा भाग, त्या बाजूने पूर्ण भराव टाकत टाकत नदी भरत चाललेली आहे. उद्या समजा महापूर आला तर फुगेवाडी पाण्यात जाणार ना, तुम्ही काय केलं त्यासाठी?
ज्यावेळेस आपण आंदोलन छेडले त्याच्यानंतर जे काही भराव टाकण्याचा प्रकार होता त्याच्यावरती निश्चितच बंदी आली. जवळजवळ त्यांनी 70-75 ट्रक चालक जे टाकायचे त्यांच्यावरती कारवाई केली. आपल्या आंदोलनानंतर ते पूर्ण भराव टाकायचे त्या भागात तरी आमच्या बंद झालेले. म्हणजे तो एक यशस्वी प्रयत्न झालेला, संपूर्ण गाव एकत्र होतं. आणि यांना त्या माध्यमातून आम्ही सगळ्या राजकीय लोकांनाही विनंती करत होतो की शेवटी हा आमच्या गावाचा प्रश्न आहे.
गावचा प्रश्न.
आमच्या गावात पाणी आलं, शेवटी श्रीमंतांची बंगले उद्या तो, पण गरिबाच्या झोपड्या सुद्धा राहिल्या पाहिजे. माझं गाव सगळं झोपड्यात राहणारे लोक आहेत आणि त्यांच्याविषयी कळकळ आहे आम्हाला की त्यांची घरं राहायला पाहिजे.
चाळ.
पाणी आलं की आम्ही सगळं आमचं वाहून जायलो, मग आमचं अस्तित्वच पुढे राहायचं नाही. त्याच्यासाठी तो प्रयत्न होता आणि तो एक यशस्वी प्रयत्न झाला. त्याच्यानंतर ते बऱ्यापैकी भराव टाकायचं काम थांबलं.
म्हणून तुला उमेदवारी मिळाली नाही, समजा नाही मिळाली, वर्स्ट कम, वाईटात वाईट, तर तू बंडखोरी करणार?
अपेक्षा तर तशीच आहे, कारण आता साहेब गेले 2 टर्म थांबलोय आम्ही की या प्रतीक्षेत की आज न उद्या फुगेवाडीला चांगलं प्रतिनिधित्व करायची संधी मिळेल, पण यावेळेस नाही. कार्यकर्ते सगळे जोशात आहे की काही नाही जर नाही तर आपण अपक्ष उमेदवारी, नाही तर जो पक्ष गाव समजून आपल्याला उमेदवारी देईल त्या पक्षाचा आपण जायचं. मग आता तुम्हाला पहिल्यांदा मी ते सांगितलं की गावचा विकास आणि गावचे प्रश्न जो सोडवायला आम्हाला मदत करत तो पक्ष आम्ही घेऊन पुढे जाऊ.
<laughs> मनोज वाखारे एक उच्च शिक्षित कार्यकर्ता, त्याला नगरसेवक व्हायचे, त्याचं स्वप्न त्याला साकार करायचं आहे. नगरसेवक झाला तर मला वाटतं त्या परिसरातच नाही तर शहराच्या दृष्टीने सुद्धा त्याचं विजन चांगलं आहे. अशी मंडळी सभागृहात आली पाहिजे. मनोजजी, तुम्ही आमच्याशी चर्चा केली, मनमोकळेपणाने सांगितलं शहराबद्दल काय मत आहे, काय राजकारणातला भ्रष्टाचार वगैरे हे मुद्दे तर फार मोठे आहेत त्याच्यातले, जातीयवाद हे तर फार मोठे मोठे विषय आहेत, त्याच्यावर आपण स्वतंत्र बोलू.
फार
तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.